नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत झटपट आणि खमंग असे होणारे बटाटे पोहे किंवा आलू पोहे. तर चला पटकन जाऊन बटाटे पोहेची अगदी झटपट सुपर टेस्टी आणि ऑथेंटिक रेसिपी बघूया. तर असेच होणार आहे तुमचे बटाटे पोहे किंवा आलू पोहे. तर अगदी झटपट कमी वेळेत आणि अगदी परफेक्ट प्रमाण आहे. इथं जर तुम्ही नवशिके आहात किंवा पहिल्यांदा करत आहात पोहे, तर अगदीच बटाटे पोहे, आलू पोहे असे सॉफ्ट, टेस्टी आणि स्वादिष्ट होणार आहेत. तर चला बघूया असे अमेझिंग, टेस्टी आणि झटपट होणारे ऑथेंटिक पद्धतीचे बटाटे पोहे. तर इथं मी बॉईल बटाटा घेतलेला आहे 1.5 वाटी किंवा एक मोठ्या आकाराचा बटाटा घेऊ शकता तुम्ही बॉईल करून. 3 वाटी पोहे तर 1.5 वाटी बटाटा घ्यायचा आहे, म्हणजे पोह्यांचा अर्धा रेशो बटाटा बॉईल केलेला घ्यायचा आहे. इथं मी कांदा घेतला आहे, बटाट्याचा अर्धा रेशो कांदा घ्यायचा आहे. मोठ्या आकाराचा कांदा आहे तो रफली कापून घ्यायचा, अगदीच बारीक कापायची गरज नाही, थोडंसं जाडसरही कापला तरी चालेल. 3-4 लसूण पाकळ्या घेतलेले, ठेचून घेतलेले, बारीक लसूण आहे. लवंगी मिरच्या घेतलेल्या आहेत 4, त्यासुद्धा बारीक कापून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं तर इथं तुम्ही उभ्या कापूनसुद्धा हिरव्या मिरच्या घेऊ शकता. 8-10 फ्रेश कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत. आता बघूया फोडणीसाठी लागणारे साहित्य. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत इथं मी, पाव चमचा हिंग, अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा साखर. आता मीठ आणि साखर तुमच्या टेस्टच्या अनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, बाकी ऑप्शनल नाही काही. आता इथं पोहे कसे भिजवायचे त्याच्यापासून मी तुम्हाला दाखवते. असं खोलगट पातेलं किंवा बोल घ्यायचं, त्यात पोहे आपले जे ते पाखडून वगैरे घ्यायचे आणि असं धुवून घ्यायचे त्याला पाण्यात, खोलगट पाण्यात टाकून. आता पोहे आपले छानपैकी डुबलेले आहेत, म्हणजे भिजलेले आहेत. अगदी जास्त वेळ काही गरज नाही, जस्ट त्याला धुवून घ्यायचं आणि जे पाणी आहे ते अशा प्रकारे ड्रेन करायचं, जसं आपण नॉर्मल पाणी निथळतो पातेल्यातून तसं. त्याला चाळणीत काढलं तर काय होतं, जे एक्स्ट्रा पाणी आहे ते सुद्धा निघतं आणि जे पोहे आपले आहे ते अगदी ड्राय होतात, फडफडीत होतात ह्याचमुळे. तर कधीही पोहे करताना असं खोलगट भांड्यात, पातेल्यात जस्ट पाणी काढून घ्यायचं झटकून, इतकंच घ्यायचं. जसं आपण तांदूळ धुतो अगदी तसेच पोहे धुवून घ्यायचे. जे एक्स्ट्रा मॉइश्चर असतं त्याच्याने पोहे छान नरम बनतात. आता साहित्य परत दाखवते. कांदा घेतलेला एक मोठ्या आकाराचा चिरलेला आहे, मध्यम आकारात चिरायचा. लसूण मिरच्या घेतलेल्या आहेत तुमच्या आवडीनुसार आणि लसूण मस्ट आहे कारण की बटाट्याला फोडणी लसणाची छान लागते. फ्रेश कढीपत्ता आणि 1.5 वाटी बटाटे आहेत बॉईल आणि असं स्क्वेअर पीस करून घेतलेले आहेत. हाताने कुचकरायचा नाही बटाटे पोह्यांसाठी, कारण की जो कुचकरलेला बटाटा त्याला चव लागत नाही किंवा मसाला लागत नाही आणि तो पोह्यांमध्ये अगदीच म्हणजे गाठी गाठी लागतात. त्यामुळे बटाट्याच्या फोडी करायच्या. तेल छान तापायला ठेवलेलं आहे कढईत मी. असं खोलगट भांडं घ्यायचं, पातेलं घ्यायचं किंवा कढई घेऊ शकता, खोलगट घ्यायचे.
तेल छान कडक झालं की त्याच्यात टाकले आपले मोहरी, जिरे आणि तीळ. छानपैकी हिला खमंग फोडणी बसली आणि मग टाकायचा आपला कढीपत्ता. आणि कढीपत्ता छान तडतडला की लगेच टाकायचा आपलं लसूण आणि हिरव्या मिरच्या. आता लसूण इथं मी बारीक आहे त्यामुळे 4-5 घेतलेले आहेत. तुमचे जर मोठे पाकळे असतील तर अगदी 2 घेतले लसूण तरी चालते. आता छान लसणालासुद्धा अगदी 1-2 सेकंड परतून घ्यायचं लसूण मिरची की लगेच टाकला आपला कांदा. कांदा छान परतून घ्यायचा. आता कांदा परतताना पण इथं अगदी डार्क ब्राऊन करायचा नाही, थोडासा ट्रान्सपरंट झाला कांदा, थोडासा नरम झाला, हलका गुलाबी, लगेच आपल्याला इथं टाकायची आपली हळद, मीठ आणि बॉईल बटाटे. साखर इथं पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला गोड टेस्ट नसेल आवडत तर नाही घातलं तरी चालेल, पण खूप छान टेस्टी लागतं. थोडीशी साखर ॲड करायची, अगदी जास्त नाही. मी तुम्हाला 1 चमचा वगैरे नाही सांगत, अर्धा चमचा टाका, खूप छान फ्लेवर येतो. आता इथं हे छान परतून घेतलं की आता ह्याच्यात आपल्याला टाकायचं आहे हळद आणि हळदीनंतर मीठ, प्लस आता इथं साखरही आपल्याला आत्ताच टाकायची हे बघ, कारण की काय होतं की जशी साखर जे विरघळते ना, कॅरमेल होते ना, खूप छान कांद्याला पण टेस्ट येते आणि फोडणीलाही टेस्ट येते आणि साखरसुद्धा विरघळते छानपैकी. आता ह्याला छान परतून घेतलं की आत्ता इथं आपल्याला बॉईल बटाटा जो आहे तो आपण फोडी करून ठेवला आहे. इथं मी परत एकदा मेन्शन करते, कुचकारून बटाटा घेऊ नका, फोडी करून घ्या उकडलेल्या बटाट्याचे आणि छान लागतोही आणि पोहेसुद्धा अगदी छान मोकळे होतात, म्हणजे अगदीच गाठी गाठी लागत नाही पोह्यांच्या किंवा अगदीच फडफडीती नाही बनत पोहे. आणि बटाटा असा कापून घेतला तर सविस्तर आपल्याला खाता येतो, म्हणजे बटाटा आवडेल तितके 2-4 फोडी आपण सर्व करू शकतो प्रत्येक प्लेटमध्ये. आता याला छानपैकी मसाला जो आहे तो कोट केला, छान परतून घेतला बॉईल बटाटा की आत्ता इथं आपल्याला ॲड करायची थोडीशी कोथिंबीर आणि मग इथं आपल्याला जे पोहे आहेत भिजवलेले ते थोडेसे सुट्टे करून घ्यायचे, जसं आपण तांदूळ जसं मोकळे करतो अगदी तसेच. आणि मग इथं आपल्याला पोहे टाकून टॉस करून घ्यायचे, छानपैकी मिक्स करून घ्यायचे खालीवर. आता हे छानपैकी मिक्स करून घेतलं, छान एक जीव होईल सगळं असं मिक्स करून घ्यायचं आणि जमेल तर असं उलटणंच घ्यायचं, म्हणजे जे चपटा चमचा असतो आपला चपाती किंवा आपण जे भाताला वापरतो तो चमचा. आता इथं हिला छानपैकी असं टॉस करून घेतलं, म्हणजे उलटपालट करून घेतलं की फोडणी पूर्णपणे पोह्यांना लागली हवी. आता हे छानपैकी टॉस करून किंवा फिरून झालेले मसाला पूर्ण पोह्यांना बटाट्याला लागलेला आहे. आता ह्याला जस्ट 2 ते 4 मिनटासाठी एक वाफ काढून घ्यायची. आता त्याच्या अगोदर मी ह्याच्यात टाकली कोथिंबीर.
तर कोथिंबीर कमी जास्त तुम्ही करू शकता, जास्तही टाकू शकता, कमीही टाकू शकता. झाकण ठेवलं, जसं मी म्हटलं अगदी 4 मिनटासाठी आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. 4 मिनटं झाले, तुम्ही बघत असाल छान पोहे आपले जे ते वाफवलेले आहेत. लगेच सर्व करायचे. आता सर्व करताना ते एक ऑप्शनल आहे, त्यामुळे मी दाखवलं नाही. आता इथं आम्ही <clears throat> म्हणजे माझं सासर आहे ते कोकणाकडचं आहे, तर ओलं नारळ हमखास आवडतं. तर इथं मी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, म्हणजे किस घेतलेला आहे ओल्या नारळाचा. तर तो इथं तुम्ही गार्निशिंगला प्लेटवरती ॲड करू शकता सर्व केल्यावर, अदरवाईज तुम्ही ह्याच्यातच मिक्स करू शकता लाईक दिस. आणि छान मिक्स करून घ्यायचं, लास्टमध्ये टाकायचं गॅस बंद केल्यावरती. नाही तर काय होतं की जे ओलं नारळ आहे त्याला पाणी सुटतं आणि मग ते अगदीच मॉइश्चर पकडते पोहे, त्यामुळे. तर रेडी आहे आपली बटाटे पोहे. तर I hope तुम्हाला ही झटपट चमचमीत आणि स्वादिष्ट बटाटे पोहे आवडले असतील. ओलं नारळ जसं मी म्हटलं पूर्णपणे ऑप्शनल आहे, आवडत असेल तर नक्की टाका, खूप छान टेस्ट येते. आणि खमंग स्वादिष्ट बटाटे पोहे करून बघा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्ही शॉर्टला जितकं या बटाटा पोह्याचं प्रेम दिलं तितक्या फुल व्हिडिओलासुद्धा तुम्ही प्रतिसाद देताल छान, I hope so. तर नक्की ट्राय करा आणि ही रेसिपी झाल्यावरती मला कमेंट करून नक्कीच सांगा कशी झाली ती. आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण की सगळं करणं निशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.